नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारनेच म्हणजे आता नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वात 5 मोठ्या योजनांची घोषणा केलेली आहे. ह्या 5 योजना शेतकऱ्यांना कशाप्रकारे फायदेशीर ठरणार आहेत ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. या 5 योजनांचा कोणकोणते शेतकरी फायदा घेऊ शकतात ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणारच आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि आपल्या देशातील मोठी लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सरकारने अनेक योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत, तांत्रिक माहिती, चांगली संसाधने प्रदान करणे आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात बदल घडवून आणणाऱ्या अशा 5 प्रमुख सरकारी योजनांविषयी जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात पहिली योजना आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. ही योजना नैसर्गिक आपत्ती किंवा पीक नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण प्रदान करते. या अंतर्गत जर पीक नष्ट झाले असेल तर शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जाते. पीक नुकसानीच्या वेळी शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून वाचवणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. सध्या सुधारित पीक विमा योजना लागू आहे. या नव्या योजनेत अनेक बदल झाल्याने शेतकरी या योजनेत सहभागी होण्याचे टाळत आहेत. नंबर 2ची योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच pm kisan yojana. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सरकार दरवर्षी पात्र शेतकऱ्यांना 6,000 रुपयांची आर्थिक मदत देते. ही रक्कम थेट 2,000 रुपयांच्या 3 समान हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केली जाते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना छोट्या गरजांसाठी आर्थिक मदत करणे आहे. बँक खात्यात थेट पैसे पाठवले जातात. वार्षिक 6,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. नंबर 3ची योजना आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. मित्रांनो, या योजनेचा उद्देश प्रत्येक शेताला पाणी देणे आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना ट्यूबवेल, कालवे आणि ठिबक सिंचन प्रणाली यासारख्या सिंचनासाठी आवश्यक संसाधने उपलब्ध करून दिली जातात. यामुळे शेतकऱ्यांना कमी पाण्यात अधिक पिके घेण्यास मदत होते. सिंचन सुविधांमध्ये सुधारणा, जलसंधारणाचे उपाय, कोरड्या भागातही शेती शक्य असे फायदे आहेत. नंबर 4ची महत्त्वाची योजना आहे ती आहे किसान क्रेडिट कार्ड. मित्रांनो, शेतकऱ्यांना सुलभ आणि परवडणाऱ्या व्याजदराने कृषी कर्ज देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे शेतकरी बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी खरेदी करू शकतात आणि वेळेवर पिके पेरू शकतात. सोपी कर्ज प्रक्रिया, कमी व्याजदर, वेळेवर पीक उत्पन्नाची सुविधा असे या योजनेचे फायदे आहेत. पाचवी महत्त्वाची आणि शेवटची योजना आहे मृदा आरोग्य कार्ड योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील मातीच्या गुणवत्तेची माहिती दिली जाते. सरकार शेतातील मातीची तपासणी करते आणि ती अहवालाच्या स्वरूपात शेतकऱ्याला देते, जेणेकरून शेतकऱ्याला कळेल की त्याच्या जमिनीत कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे आणि कोणते पीक सर्वात योग्य असेल. खतांचा योग्य वापर, पीक उत्पादकतेत वाढ, मातीचे आरोग्य टिकते असे या योजनेचे फायदे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने मिळून सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी म्हणजे 5 मोठ्या योजना आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांना आजपर्यंत फायदा होत आलेला आहे आणि पुढेही फायदा होईल. त्या योजनांमध्ये काही बदल करून शेतकऱ्यांना अजून कसा फायदा पुरवता येईल हे देखील आता सरकारने याच्यात विचार करणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. अपेक्षा करतो मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.